अमरावतीच्या कृषी अधिकाऱ्याला युवासेना ठाकरे गटाच्या वतीने घेराव, बोगस बियाण्यावर कारवाई करण्याची मागणी. अमरावतीत युवासेना ठाकरे गट कार्यकर्ते पदाधिकारी यांनी कृषी अधिकारी यांना घेराव घालत शेतकऱ्यांना बोगस बियाणे विकल्या जात असल्याचं निदर्शनास आणून शेतकऱ्यांना बोगस बियाणे विकल्या जात असल्याचं निदर्शनास आणलं. ज्या शेतकऱ्यांचा बियाण्यांसाठी नंबर लागला नाही त्यांना दलाल जास्त भावाने विकत आहे, त्यामुळे त्यांना लगाम लावणे व शेतकरी हे सकाळपासून बियाण्यांसाठी रांगेत उभे राहतात त्यांना तिथे नेट बांधून सावलीची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी यावेळी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली असून जर असे झाले नाही तर आम्ही याची वेगळ्या पद्धतीने व्यवस्था करू किंवा यासंदर्भात आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आपण एकीकडे शेतकऱ्याला देशाचा पोशिंदा म्हणतो आणि दुसरीकडे हे जे सरकार आहे, मिंदे सरकार जे आहे, हे शेतकऱ्याला घेऊन किती उदासीनता आहे या निमित्तानं हे कळते. तुम्ही बघत असाल की आता पावसाचा मौसम चालू झालेला आहे. शेतकरी आपल्या बियाण्यासाठी आणि आपल्या हक्काच्या बियाण्यासाठी कृषी केंद्राकडे जात आहे, पण कृषी केंद्रांची अरेरावी जी आहे ती आता सातत्याने आमच्याकडे त्यांची कंप्लेंट घेऊन आमच्याकडे येत आहे आणि ते बघता जी काळाबाजारी, जी साठेबा बाजारी ही बियाण्यांची चालू आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि जो आमचा शेतकरी आहे त्याला जो त्याचा हक्काचा जे बियाणं आहे ते मिळालं पाहिजे. त्याकरिता आज आम्ही इथे कृषी केंद्रावर आलो, पण आम्हाला कृषी केंद्राकडनं पण जसं पाहिजे तसं उत्तर मिळालं नाही.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.